प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेचे सगळे पुढचे एपिसोड धमाल असणार आहे. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आज एवढी मजा आली आहे. कल्पनाताई विमलला म्हणत असतात, जा गोळ्या देऊन ये पूर्णाईच्या. आता विमल गेल्यानंतर तिथे सायली आली आहे. सायली म्हणते, आई आपण आता पुऱ्या तळायला घेणार होतो ना, मग आता बिना तेलाचं काय बनवणार आहोत आपण? आणि आता काहीतरी वेगळं खायला करून दिलं ह्यांना तर ते जेवणार नाहीत ना, पुढे सगळं वाया जाईल केलेलं. कल्पनाताई म्हणतात, अगं जेवेल ग तो, तू एक काम कर, तू ना त्यांना ती कॉफी दे आणि बाकीचं मी बघते सगळं, थांब मी आलेच हं. आता ह्या कल्पनाताई गेल्यानंतर सायली एवढी वैतागलेली असते, ती म्हणत असते, देते हं, कॉफी देते, सगळं देते, खायला पण करून देते, बसा मारत गप्पा हवे तेवढा जिजू आणि मन्या. सायली नुसती चिडचिड चिडचिड करत असते, तिला काही ऐकू पण येत नसतं. ती तिथे जाऊन कानोसा घेत असते की या दोघांचं बोलणं काही ऐकू येतं का बघावं, पण सायलीला तेही ऐकू येईना. बिचारी वैतागून म्हणते, शी बाई, काही बोलणं पण ऐकू येईना यांचं, काय बोलाय कळत पण नाहीये, जाऊ द्या मला काय करायचंय, मारतील गप्पा. ही मानसी अर्जुनला म्हणते, काय मज्जा करायचो ना रे जोजो आपण कॉलेजमध्ये असताना, चैतू कसं आहे रे, मला तर वाटलं तू इथेच भेटेल मला. आता अर्जुन जरा सॅड होतो चैतन्याचं नाव घेतल्यावर. मानसी म्हणते, अरे सांग ना चैतू कसं आहे, मी काहीतरी विचारलं तुला. मग आता अर्जुन म्हणतो, बरं आहे, ओके आहे. मग आता लगेच ही म्हणते, चैतूची आठवण काढल्यावर तुला म्हणजे कोणाची आठवण आली हे कळलं मला, मी पण त्याला खूप मिस करते, काय छान ग्रुप होता ना रे आपला, कोणाची तरी नजर लागली आपल्या ग्रुपला. अर्जुन म्हणतो, आपण जर असंच गप्पा मारत बसलो ना तर काम राहील बाजूला, तू एक काम कर, मला तुझ्या प्लॉटचे पब्लिक डिटेल्स वगैरे काय असतील ते दे आणि सिमिलर केसेसचे रेफरन्सेस दाखवतो मी तुला, थांब हं. आता अर्जुन तिकडे बघत असतो, एखादं पुस्तक हवंय त्याला. मग ही मन्या म्हणते, मी देते तुला, थांब. आता अर्जुन म्हणतो, अगं थांब ग मन्या, मी घेतो ना. आता अर्जुन आणि मन्या दोघंही पुस्तक पाहताय. असं नाही वाटत का प्रेक्षकांना अर्जुन जरा ओव्हर करतोय? हे बघून ऑब्व्हियसली सायलीला राग येईल. सायली जोरात ओरडते आणि म्हणते, तुम्ही इथे बसा ना, म्हणजे तुम्ही इथे निवांत बसा, तुम्हाला काही हवं असेल तर मी देते ना, कुठलं पुस्तक हवंय तुम्हाला? आता अर्जुन म्हणतो, अगं तुझी उंची बघ, तू नाही पोहोचणार आहेस सायली तिथे, थांब मीच घेतो पुस्तक, बघ मिळालं मला पुस्तक, चला. तर आता पुन्हा अर्जुन आणि ते मन्या दोघं त्यांचं त्यांचंच काम करताय, सायलीकडे तो बघत पण नाहीये, किती ओव्हर करतोय अर्जुन. मग आता सायली चिडते आणि मनातल्या मनात म्हणते, माझी उंची कमी आणि या मन्याची उंची जास्त काय, देव न एका वेळेला एकच उंची देत असतो, शरीराची तरी नाहीतर मग बुद्धीची तरी. मग सायली म्हणते, तुमच्यासाठी काळी कॉफी आणली आहे. अर्जुन म्हणतो, हां ठेव इथे. आता सायली ती कॉफी तिथे ठेवत असते, पण मध्येच असं इमॅजिन करते की तिने जाणून बुजून त्या मन्याच्या अंगावर कॉफी सांडली आहे. मग अर्जुन आता ती कॉफी पुसायला लागतो आणि म्हणतो, काय गं सायली तू पण, म्हणजे त्याच्या हाताने तो ते तिचा ड्रेस वगैरे स्वच्छ करतोय. आता एकदम अर्जुन म्हणतो, काय मग सायली, अगं ठेव ना कॉफी इथे. आणि सायली दचकून भानावर येते आणि म्हणते, हो हो ठेवते हं. आणि कॉफी टेबलवर ठेवते आणि विचार करते, अरे देवा मी असा का विचार केला, पण मला एवढा का राग येतोय. आता प्रेक्षकांनो, पुढचा सीन तुम्ही या सँडी आणि या प्रियाचा बघणारे, मजा आली आहे या सँडीची. प्रिया म्हणते, बाबा सँडी आलाय तुम्हाला भेटायला. आता हा सँडी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि असा एकाच हाताने पाया पडतो आणि मग म्हणतो, हॅपी गुढीपाडवा. मग हे रविराज म्हणतात, काय रे तुमच्यात असा गुढीपाडवा विश करतात का?
मग आता प्रिया मनात विचार करते की हा असा काय फालतू इम्प्रेशन मारतोय, उगाचच कामाचं बोलाव ना. मग हा हात जोडून म्हणतो, बाबा तुम्हाला हॅपी गुढीपाडवा. मग आता रविराज म्हणतात, तुलाही. ए तन्वी, याला प्रसाद दिलास का गं? तेव्हा ही म्हणते, हो सुमन काकींनी दिला ना प्रसाद. रविराज म्हणतात, तन्वी तू जरा बाहेर जा, मला या सँडीशी बोलायचंय. मग लगेच ही प्रिया म्हणते, बाबा मला लगेच रविराज म्हणतात, अगं बाळा मी काही जीव घेणार नाहीये त्याचा, जा थोडंसं बोलायचं आहे मला त्याच्याशी, आणि हां जाताना जरा दरवाजा लावून घे हं. आता प्रिया गपचूप तिथून निघून जाते, पण आता विचार करत करतच जाते की नेमकं होणार काय आहे. पण आता मजा आली हा प्रेक्षकांनो. आता हा सँडी लगेच तिला मेसेजेस करत असतो. रविराज असे वळतात मागे काहीतरी ठेवायला त्यांचं पुस्तक, आणि त्यांचं लक्ष बारीक असतं. ते म्हणतात, तन्वीला मेसेज करायची गरज नाही आहे सँडी, अरे तू माझ्याशी बोलायला आलायस ना, बस ना मग तिथे बोलूयात आपण. आता तिथे गपचूप बसलाय हा सँडी. आता पुन्हा सायली अर्जुनचा सीन बघा. तर आता ही मन्या सांगत असते अर्जुनला, अरे तुला माझा प्लॉट लक्षात आहे ना मन्या, अरे त्या लेक साईडला तिकडे. अर्जुन म्हणतो, हो कसला सॉलिड होता तो लेक. आता या सायलीला या दोघांना ते बोलू द्यायचं नाहीये. अर्जुन म्हणत असतो, त्यावेळेला लाईट गेले होते, आपण दोघंच होतो तिथे, मग सायलीमध्येच डिस्टर्ब करत असते, तुम्हाला काही खायला करू का? ती मन्या म्हणत असते, फक्त यू आणि मी. अर्जुन म्हणतो, हो यार कसली मजा आली होती. पुन्हा सायली डिस्टर्ब करते आणि म्हणते, तुम्हाला जेवायला वाढू का, का दुसरं काही देऊ खायला? मग आता ती मन्या म्हणते, मला जेवायला नको आहे सध्या, काहीतरी लाईटच प्रेफर करेल मी. मग अर्जुन म्हणतो, सायली काहीतरी लाईट प्रेफर कर हां. पुन्हा अर्जुन आणि ती मन्या बोलायला लागते. <laughs> तेव्हा सायली पुन्हा डिस्टर्ब करते आणि म्हणते, हेल्दी आणि लाईट म्हणजे नक्की काय करू मी तुमच्यासाठी? मग आता ती मन्या म्हणते, मसाला ओट्स करशील का? अर्जुन म्हणतो, अरे वा तुझी फेवरेट आहे ना. मन्या म्हणते, तुझ्या लक्षात आहे जोजो. अर्जुन म्हणतो, का नाही सायली, 2 मसाला ओट्स कर हं. आता सायलीला एवढा राग येत असतो, पण तरी ती पुन्हा म्हणत असते, हो करते हं. म्हणजे ते कामाला लागले की ते <laughs> ही पुन्हा जाऊन त्यांना डिस्टर्ब करत असते. आता अर्जुन मन्या म्हणणार तेवढ्यात लागली सायली म्हणते, म्हणजे ती जोरात ओरडते मन्या. आता ती म्हणते एक्सक्यूज मी. मग सायली म्हणते, नाही म्हणजे तुमचं पाळण्यातलं नावच मन्या आहे का? म्हणजे कोणाची आत्या, म्हणजे एखादी आत्या अशी कुर्र मन्या असं कसं नाव ठेवू शकते? <laughs> अर्जुन हसतो आता. मग आता ती म्हणते, नाही माझं नाव मन्या नाही आहे, माझं नाव मानसी आहे. मग आता सायली म्हणते, मानसी ना, छान नाव आहे हं मानसी, नाहीतर हे काय मन्या मन्या. मग आता ती म्हणते, नाही हं मन्या नाव खूप स्पेशल आहे, रॅदर मानसीपेक्षा जास्ती स्पेशल आहे, कारण ते नाव माझ्या जोजोने ठेवलं आहे ना, मी त्याला प्रेमाने जोजो म्हणते आणि तो मला प्रेमाने मन्या म्हणतो. अर्जुन म्हणतो, माझ्याकडे मांजर होती आणि ती अगदी तुझ्यासारखी स्वीट स्वीट गोड गोड होती. हे ऐकून सायलीला अजून कसं तरी होत असतं. मग आता पुढे ते दोघं काही बोलणार. मग अर्जुन म्हणतो, अरे यार मन्या आपण पुन्हा तेच करतोय, आपलं कामाचं बोलणं राहतंय ना. मग मन्या म्हणते, हो हो चल चल आपण पुढचं बोलूया. आणि मग अर्जुन सायलीला म्हणतो, मसाला ओट्स आणशील का प्लीज? मग सायली म्हणते, हो आणते ना. सायली काही झालं की अगदी गोड आविर्भाव आणते चेहऱ्यावर आणि म्हणते, हो आणते ना. मग आता सायली निघून गेल्यानंतर ती मन्या म्हणते, ए यार जोजो ही कोण आहे गोड मुलगी, मगासपासनं ती आपल्या समोर आहे, म्हणजे तू काही सांगितलं नाहीस, कोण आहे ती? मग आता अर्जुन म्हणतो, अगं ती ती सायली आहे माझी बायको. मग जोजो म्हणते काय, आर you serious? अरे तू लग्न केलंस आणि मला सांगितलं पण नाही. ती अर्जुनला आता मारत असते. अर्जुन म्हणतो अरे यार माझ्या लक्षात नाही आलं, मला या फॉर्मॅलिटी जमत नाही ग. मग आता ती म्हणते अरे जोजो मला बिलीव्ह होत नाहीये, मला वाटलं नव्हतं की तुझी बायको इतकी साधी सिंपल असेल. नाही कॉलेजमध्ये असताना तुझं लक्ष कायम माझ्यासारख्या हॉट मुलींकडे असायचं ना, बायको तरी हॉट शोधायचीस. अर्जुन म्हणतो ए काही पण नको बोलूस यार, शट your mouth. आता सायलीने हे ऐकलंय आणि सायली प्रचंड डिस्टर्ब झाली आहे, ती आता ते ऐकून रडायलाच लागते बिचारी. <laughs> आणि आता या सायलीला मंगलाष्टक ऐकू येऊ लागलेत आणि आता तिथल्या तिथेच त्या मिनी ड्रेसवर अर्जुन आणि त्या मन्याचं लग्न लागलंय, म्हणजे त्या मन्याच्या मिनी ड्रेसवर काही दाखवतात प्रेक्षकांना मालिकेवाले. <laughs> सायली इथे लग्न बघून बघून रडत असते, म्हणजे हे सगळे तिच्या मनाचे खेळ सुरू आहेत. आणि अर्जुनने आणि तिने एकमेकांच्या गळ्यात माळ घातली आहे आणि आता अर्जुन असा त्या मन्याला जवळ घेतोय. कल्पनाताई, प्रतापराव सगळेजण खूप खुश आहे. मग आता अर्जुन <laughs> सायलीला म्हणतो बायको लग्नाचं जेवण जेवून जायचं <laughs> आणि ही अजून मोठ्याने रडायला लागते. हा शॉर्ट फार भारी दाखवलाय त्यांनी प्रेक्षकांना. आणि पुन्हा एकदा खात्री करते की अर्जुन आणि मन्या तिथेच बसलेत हा. आणि मग अशी सुटकेचा निश्वास टाकते. आणि मग आता या कल्पनाताई आवाज देतात तिला, सायली मग आले आले म्हणून तिकडे गेली. <laughs> नाक लाल झालंय तिचं. तर आता रविराजांनी या सँडीला कसं पळवलंय ते बघा. आता रविराज म्हणतात सँडी प्रश्न क्रमांक 1, तुझं तन्वीवर किती प्रेम आहे? सँडी म्हणतो खूप प्रेम आहे. मग आता रविराज काय करतात, काही पैशांच्या गड्ड्या त्याच्या समोर टाकतात आणि म्हणतात म्हणजे ह्यापेक्षाही तुझं तन्वीवर जास्ती प्रेम आहे का? नाही म्हणजे तू नीट विचार कर, तुला काहीही गडबड नाहीये. तुझं उत्तर जर हो असेल तर यातला तुला एकही रुपया मिळणार नाहीये आणि जर तुझं उत्तर नाही असेल तर हे सगळे पैसे तुझे असतील. आता सँडी विचार करू लागतो आणि मग त्याला असं वाटतं प्रिया काही झालं तरी मला चिल्लरच पैसे देईल, त्यापेक्षा हे सगळे पैसे घेतो आणि इथून चालला जातो. मग आता हे रविराज काय करतात, जाऊ दे तुझं तन्वीवर खूप प्रेम आहे वाटतं म्हणून ते पैसे उचलत असतात. मग लगेच हा सँडी म्हणतो अहो पैशाची गरज कोणाला नसते, म्हणजे लक्ष्मी जर समोरून येत असेल तर कशाला नाही म्हणायचं ना. रविराज म्हणतात हीच अपेक्षा होती माझी तुझ्याकडनं, तू तन्वीचं साखरपुडा मोडायला आलास ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं. आता हे सगळे पैसे घ्यायचे आणि ताबडतोब इथून निघून जायचं आणि पुन्हा माझ्या तन्वीच्या आयुष्यामध्ये कधीही यायचं नाही. चला निघा आता. सँडी पटकन त्या नोटांच्या गड्ड्या उचलतो आणि तिथून पळून जातो. प्रेक्षकांनो खरं तर रविराजांनी जे केले ते कुठलाही बाप करेल, ही परीक्षा तर कोणीही घेऊ शकतं ना. पण आता प्रिया सँडीला फोन करायचा प्रयत्न करत असते, तो काही फोन उचलत नसतो, कट करत असतो हिचा फोन. त्यामुळे ही वैतागलेली असते. ती विचार करत असते अरे यार किल्लेदार बरोबर काय बोलणं झालं याचं माहिती तर पाहिजे ना, सांगून पण नाही गेला हा बावळट, कुठे मरतोय काय की हा सँडी. तेवढ्यात रविराज येतात आणि म्हणतात बाळा सँडीला फोन करू नकोस, आता तो पुन्हा कधीच तुझ्या आयुष्यात परत येणार नाही. मग आता ही प्रिया म्हणते काय काय म्हणजे कळलं नाही बाबा मला, असं का बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात बाळा ज्या सँडीवर तुझं प्रेम होतं, तू लग्न करणार होतीस त्याच्यावर, अगं त्याचं तुझ्यावर काडी इतकंही प्रेम नाही, त्याचं फक्त तुझ्या बापाच्या पैशावर प्रेम होतं.
त्याच्यासमोर एवढे पैसे टाकले मी की त्याने कधी आयुष्यात पण पाहिले नसतील. तो एका पायावर तयार झाला तुझ्या आयुष्यातून निघून जायला. मग आता प्रिया अशी नाटकं करते रडायची, काय बाबा सँडी निघून गेला, पैसे घेऊन निघून गेला बाबा. मग रडायला लागते, मला सोडून गेला बाबा सँडी. मग रविराज म्हणतात, बाळा अगं त्याच्यासमोर पैसे टाकणं म्हणजे त्याची परीक्षाच होती ना. अगं तो सपशेल नापास ठरलाय, त्यानं जर तुझ्यासाठी पैसे नाकारले असते तर नक्कीच मला हे आवडलंच असतं, पण त्याने त्याचं खरं रूप दाखवूनच दिलं. मग लगेच प्रिया म्हणते, बाबा माझा किती विश्वास होता हो सँडीवर, तो असं लोभी निघेल असं मला कधीच वाटलं नव्हतं बाबा. बाबा बाबा माझ्या आयुष्यात खरं प्रेम नाहीच आहे का हो? रविराज म्हणतात, अगं बाळा तू वाचलीस त्याच्यापासनं, त्याने तुला फसवलं असतं ग राजा. अगं त्याने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं राजा, बरं झालं की नाही तू वाचलीस ते. आता ते जवळ घेतात प्रियाला आणि प्रिया अशी संताप करून घेत असते. बरं झालं ना या प्रियाचा काटा आपोआप निघाला. असो, आता ही सायली <laughs> खूप चिडचिड करतीये, मसाला ओट्स मसाला ओट्स म्हणून त्या ओट्समध्ये खूप तिखट घातलंय तिने आणि पुन्हा बडबड करत असते, लाईट आणि हेल्दी मसाला ओट्स. अर्जुन म्हणत असतो, तुझे ते प्लॉटचे डिटेल मला दे आणि तो जो क्रिमिनल आहे त्याचे रेकॉर्ड्स वगैरे काय आहे का? मग ती मन्या म्हणते, अरे खूप रेकॉर्ड आहेत त्याचे, मी लोकल पोलीस स्टेशनशी सुद्धा बोलली आहे या बाबतीत. एवढ्यात सायली येते आणि म्हणते, हे घ्या मसाला ओट. अर्जुन तिच्याकडे न बघताच म्हणतो, सायली जरा डिस्टर्ब करू नको सांग हं सगळ्यांना. आणि त्यांचं त्यांचं काम करत असतात. सायलीला आता फारच कसं तरी होतंय. सायली त्या दोघांकडेच बघत बसली आहे आणि तिथेच उभी आहे. मग आता अर्जुन म्हणतो, अगं सायली ठेव ना ते ओट्स खाली, आम्ही खाऊ नंतर. तरी पण सायली अर्जुनकडेच बघतीये. तर प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता मजा येणार आहे अर्जुनची. अर्जुनचा असा वचपा काढणार आहे सायली की विचारू नका. सकाळी सकाळी अर्जुन म्हणतो, सायली अगं कॉफी दे ना मला. सायली म्हणते, घ्या ना इथे येऊन, काय आहे ना माझी उंची कमी आहे ना, त्यामुळे माझा हात पुरणार नाही ना तुमच्यापर्यंत. अर्जुनला कळे ना ही अशी काय वागतीये. <laughs> आता कल्पनाताई पण तिच्याकडे बघतच राहत आहे आणि अर्जुन सुद्धा. मजा येणार आहे नाही पुढचे सगळे रिव्ह्यू बघायला. प्रेक्षकांना आवडला असेल रिव्ह्यू तर लाईक करायला प्लीज विसरू नका आणि रिव्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.